नमस्कार, प्राध्यापक BG Mangle Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. विषय घेतलाय केजरीवालांची अटक, मराठा आंदोलकावरील केसेस आणि निवडणूक रोखे घोटाळा. थांबा, यात म्हणाल साम्य काय आहे? शेवटी सांगतो, कारण तसं वर वर साम्य तुम्हाला काय लगेच दिसणार नाही, पण त्याच्यामध्ये एक साम्य आहे ते सगळ्यात शेवटी सांगतो, फार महत्वाचं आहे. गेले काही वर्ष, पहिली घटना घेतोय केजरीवाल अटक. गेली काही वर्ष भारतीय जनता पार्टीनं केजरीवालांना आवरायचा प्रयत्न केलं, पण ते काय आवरायचं नावच घेत नव्हते. त्यांचा राजकारणातला जो वारू, जो घोडा आहे ना, तो उधळलेलाच होता. ते आवरायलाच तयार नाहीत. आता यांना कशा पद्धतीनं सावरायचं, यांना कुठं थांबवायचं, हा प्रश्न पडला होता भारतीय जनता पार्टीला. कशा पद्धतीने यांना अडवायचं? काही म्हणजे त्यांनी महानगरपालिका घेतली, अहो चंदीगडची पण महानगरपालिका घेतली, म्हणजे इथली तर सोडाच दिल्लीची, पण त्यानंतर दिल्लीचं राज्य त्यांनी 2 वेळा घेतलं, त्यानंतर पंजाब राज्य आणि ॲडिशनल घेतलं, त्यांनी तर भीतीच घातली. भाजपला 370 प्लस ह्या 2024 ला घ्यायच्या आहेत जागा, आणि अरविंद केजरीवाल त्या इंडियाच्या घटकेत, इंडिया म्हणजे आघाडीचा घटक आहे आणि आधीच त्याची एवढी मोठी चांगली कर्तृत्व आहे, आणि काय केल्यास आणखी परत त्या तिथून तो जाऊन की काहीतरी वेगळं घडवेल आणि इंडिया आघाडी बळकट होऊन ती आपल्याला अडचणीत आणेल. काही केलं तरी त्याच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे. मग काय करायचं हा विचार करून त्यांनी शेवटी उपाय काढला, कथित मद्य घोटाळा. तशा त्यांच्यावर शेकड्यांनी धाडू टाकल्या होत्या, पण प्रत्येक धाडीत काहीही मिळालं नाही, एक रुपया सुद्धा मिळाला नाही असा आम आदमी पार्टीचा प्रवक्ता सांगतो. म्हणजे काहीही मिळालं नाही, त्यामुळे अटक करायसाठी पुरावा काय घ्यायचा? काहीतरी पुरावा पाहिजे, त्याशिवाय अटक कशी दाखवायची? ईडीला सुद्धा पुरावा लागेल ना, काहीतरी लागेल. आणि त्यामुळं काही मिळत नसताना केजरीवाल ही डोकेदुखी झाली ती भारतीय जनता पार्टीच्या डोक्यापाठीमागे. काय करायचं? शेवटी एक त्यांना घटना मिळाली. 2021-22 मध्ये जे त्या आम आदमी पार्टीनं दिल्लीत जाहीर केलेलं दारू विक्री नवीन धोरण, तुम्हा सर्वांना माहित आहे, दिल्लीमध्ये सरकारी दुकान महामंडळामार्फत म्हणजे दारू विक्री केली जाते, खाजगी दुकानं नव्हती. 21-22 मध्ये त्यांनी अशा पद्धतीचं धोरण आणलं की ही जी दारू विक्रीची दुकानं ती सरकारऐवजी खाजगी वितरक नेमायचे आणि त्यातून शासनाला म्हणजे त्यांच्या दिल्ली शासनाला बऱ्यापैकी मोठा महसूल गोळा करायचा. यामध्ये खरं तर यामध्ये तसं अटक करण्यासारखं काही दिसतही नव्हतं, पण या दारू घोटाळ्यामध्ये त्यांना असं दिसायला लागलं की त्यांनी मध्यंतरी म्हणजे जे गोव्यामध्ये सत्ता आणण्यासाठी जो प्रयत्न केला तिथं त्यांनी लाखो कोट्यावधी रुपये खर्च केला असा त्यांच्यावर आरोप करत होते. मग त्याला काहीतरी पुरावा म्हणून या मद्य घोटाळ्यातून मिळवलेले जो पैसा आहे तो गोवा आणि <clears throat> अशा ठिकाणी त्यांनी खर्च केला, सुमारे 100 कोटी रुपये खर्च केले अशा पद्धतीचा आरोप केला. <clears throat> Bharatiya Janata पार्टीच्या थिंक टँकला एक गोष्ट सांगतो, केजरीवालांची सामान्य माणसांच्यातली असलेली प्रतिमा अत्यंत चांगली आहे. त्यांना तुम्ही जर अटक कराल तर अटक करून त्यांच्याविषयीचं मत सर्वसामान्य माणसांचं बदलणार नाही, उलट माणसं अधिक नाराज होतील, हे त्यांनी लक्षात ठेवा. आज कदाचित तुमचं धोरण असं असेल की केजरीवालना खासदारकीचा प्रचार सुद्धा करू द्यायचा नाही, ही त्यांची, कारण सिसोदिया पण आत आहेत, म्हणजे प्रमुख आम आदमी पक्षाची माणसं आत घालून कदाचित असं हे केलं जात असेल. कारण आता बघा की केंद्र शासनानं आम आदमी पार्टीच्या सीएमना अटक केलं, ठीक आहे. पहिलं याच्या आधीच काँग्रेस पक्षाला प्रचार निधी 1 रुपया सुद्धा मिळणार नाही अशी व्यवस्था त्यांनी आधीच केलेली आहे. म्हणजे त्यांची सगळीच खाती ही गोठवून टाकलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला विरोधक कोण राहणार नाही अशी ह्यांची अटकळ असावी, पण असं घडत नाही. आता अटक केली, ही अटक होत नाही, काही करून करायला पाहिजे म्हटल्यानंतर त्यांनी हे मद्य घोटाळा प्रकरण काढलं आणि या मद्य घोटाळामध्ये सुद्धा त्यांनी एक कथित असा शरद रेड्डी नावाचा ज्याला काही त्या मद्य घोटाळ्यामध्ये खाजगी दुकानं मिळालेली आहेत असा एखादा माणूस काढायचा प्रयत्न केला आणि त्याला ह्याच्यात बकरा करायला असं म्हणतात. अर्थात शरद रेड्डी सुद्धा सुरुवातीला तयार झाले नाही. शरद रेड्डी हे हैदराबादच्या अरबिंदो फार्मास्युटिकल कंपनीचे मालक, तसे त्यांचे अनेक व्यवहार आहेत.
पण या फार्मा कंपनीला मदत व्हावी म्हणून त्यांना त्यांच्यावरही बऱ्यापैकी ईडीच्या रेड्स पडत होत्या. त्यांनी बऱ्याच वेळेला <clears throat> म्हणजे भारतीय जनता पार्टीला ईडीची रेड 4-5 दिवसामध्ये त्यांनी इलेक्ट्रॉनिक बॉन्ड खरेदी केले. असे नेक्सस आहेत, म्हणजे जुळवता येतात आपल्याला. मग या अरबिंदो कंपनीनं जवळपास 52 कोटी रुपये इलेक्ट्रॉनिक बॉन्ड, इलेक्टोरल बॉन्ड्स खरेदी केलेत आणि त्यातले जवळजवळ 34 कोटीपेक्षा जास्त एकट्या भारतीय जनता पार्टीला दिले. आणि त्यांच्या लक्षात असं आलं की हे शरद रेड्डी या कथित दिल्लीच्या मद्य घोटाळ्यामधले एक हे खरेदीदार आहेत, खाजगी वितरक आहेत. मग त्यांच्या डोक्यावर बसून त्यांना सांगितलं का आता इलेक्टोरल बॉन्डपेक्षा केजरींच्या साठीचा तुम्ही पुरावा म्हणून सादर व्हायचं. शेवटी बिचारा नाईलाजानं तयार झाला असं म्हणतात. म्हणजे इकडं अरविंद केजरीवालांच्या विरोधातला साक्षीदार आणि तिकडं भाजपला देणगी दिला म्हणजे बॉन्डचा खरेदीदार शेवटी एक झाला आणि या मार्गे अरविंद केजरीवालांना अटक करता त्यांना आली. गंमत आहे. दुसरा जो महत्वाचा जो घटक मी आज घेतलेला आहे, सांगतो यातली एक सामान्य गोष्ट आहे, एक <clears throat> सगळ्यामध्ये साम्य आहे ते सांगतो. दुसरा भाग आहे तो मराठा आंदोलन. इतिहासात सर्वात प्रथम इलेक्शनमध्ये मराठा आंदोलक हे मराठा समाज म्हणून एकत्रित आले. याच्या आधी अनेक मराठा समाजाचे आमदार खासदार समजा 125-150 च्या दरम्यान असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे एकत्र यायचे आणि ते मत द्यायचे. पण सर्वात प्रथम आता त्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की त्यांचा आत्ताचा जो नेता आहे तो मनोज जरांगे पाटील, आणि हा या मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली या मराठा समाजाचं मतांचं ध्रुवीकरण झालंय आणि हे फुटायला तयार नाही. किती मराठा माणसं फोडायची? बहुतांशी आमदार खासदार आता सध्या त्या भारतीय जनता पार्टीतच आहेत, तरी पण काय उपयोग होत नाही अशी परिस्थिती आहे. कारण बहुतांशी मराठा समाज हा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली एकत्रित आहे आणि मनोज जरांगे पाटलांचं नेतृत्व आहे, कशानही फुटणार नाही केजरीवाल.
थोडंसं लक्षात आलं असेल. काय करायचं? मराठा आंदोलकांना फोडण्यासाठी सगळे प्रकार करून बघितले. म्हणजे एकनाथ शिंदे शिवसेनेतनं सगळा ग्रुप मोठा फोडून काढला बाहेर, NCP अजितदादांच्या वरच्या बाहेर काढलं, मुळातच काँग्रेस फोडली होती त्यात आणि अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री त्यांना फोडलं, पण काय उपयोग होत नव्हता. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाला आणि मराठा आंदोलक कसे फोडायचे हा एक कायमस्वरूपी त्यांच्या डोक्यासमोरचा मुद्दा होता. प्रत्येक सर्वेक्षणामध्ये मराठा आंदोलकांची मतं ही वरचढच होत होती. काय करायचं? मग आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी 10% आरक्षण देऊन बघितलं, पण त्यानं मराठे बदले नाहीत. कारण मनोज जरांगे पाटलांनी 10% हे आरक्षण जे ओबीसी प्रवर्गातून मागितलेलं होतं, कुणब्यांच्या नोंदी, त्या नोंदी घेऊन सर्टिफिकेट आणि ते ओबीसी आरक्षण तो पाया गृहीत धरून हे आपल्याला राहिलेलं ना सरसकट <clears throat> सगळे सोयऱ्यांचा म्हणजे दाखले आणि सगळे सोयऱ्याचा कायदा. भारतीय जनता पार्टीनं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी 50% जे 50%च्या वरील आरक्षण 10% मराठ्यांना दिलं, त्यानं त्याचा काही एक फायदा झाला नाही. मराठा आंदोलकांना आता म्हणवायचं कसं ह्या काळजीमध्ये शेवटी त्यांनी एक अफलातून आयडिया काढली, ती म्हणजे मनोज जरांगे पाटलांची SIT लावली, त्यांची चौकशी सुरू केली, त्यांच्यावरती केसेस घालू लागले. अगदी त्यांनी असं सांगितलं, 4-4 5-5 महिन्यापूर्वीच्या काही घटना गृहीत धरून मराठा आंदोलक आणि मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करून त्यांच्यावर केसेस घातल्या चालल्या, घालायचं प्रकरण चाललं आहे. पण मनोज जरांगे पाटील म्हणतात अशा केसेस घालण्यानं मराठा समाज भिणार आहे का? मरायला तयार असणारा समाज आहे. 200-250 माणसांनी या आरक्षणासाठी आपला जीव सोडलाय. मग असं असताना मनोज जरांगे पाटलांना मनवण्यासाठी आणि मराठा आंदोलकांच्या वरती केसेस दाखल करून सुद्धा जर ते बाधत नसतील तर आता काय करावं हा त्यांच्या डोळ्यासमोरचा एक गहन प्रश्न होता. कदाचित, मी म्हणतोय कदाचित, की आता इथून पुढं त्यांना केसेसमध्ये गुंतवत जात, कारण यांच्यावर तर काही एवढ्या लोकांच्यावर ईडी ठेवू शकत नाही. काय करायचं, मोठा प्रॉब्लेम. बर, मनोज जरांगे पाटलांच्यावरती पण ईडी लावता येत नाही, त्यांचं काय फार मोठं इस्टेट आहे काय नाही, पत्र्याच्या घरात राहणारा माणूस, काय करायचं?
त्यामुळं यांच्यावर आता एकेच आहे, केसेसची संख्या पोलीस केसेसची वाढवायची आणि त्यांना तडीपार किंवा जेलमध्ये टाकायचं. परत या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टी मायनसमध्ये जाणार. ज्या पद्धतीनं केजरीवालांची प्रतिमा आहे त्याच्या कित्येक पट अधिक चांगली प्रतिमा ही मनोज जरांगे पाटलांची आहे. जर अशा पद्धतीने जर म्हणतोय मी, जर मनोज जरांगे पाटलांना जर अटक झाली तर राज्यातला तमाम आता जो आपण म्हणतोय 20, 21, 25 एक सीटावरती परिणाम होईल खासदारकीच्या, तो सगळ्या महाराष्ट्रभर होईल. म्हणजे इथं अटक करून असं सहजासहजी चालणार नाही. तिसरी घटना मी पुढे आणतोय ती म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये इलेक्टोरल बॉन्ड्स किंवा निवडणूक रोखे हे सुप्रीम कोर्टानं गैर ठरवून टाकले, बेकायदेशीर प्रकरण आहे, भारतीय जनता सगळे रद्द ठरवून टाकले. मोठा फटका बसला भारतीय जनता पार्टीला. बर, तेवढ्यावरती प्रकरण थांबलं नाही. हे जे इलेक्टोरल बॉन्ड्स होते, हे बॉन्ड कशा पद्धतीनं आणि कुठल्या कंपनीनं कुठल्या व्यक्तीनं भारतीय जनता पार्टी, मी फक्त भाजपचा विचार एवढ्यासाठी करतोय की भाजपला सर्वाधिक रकमेचे इलेक्टोरल बॉन्ड्स मिळालेले आहेत. कोणत्या व्यक्तीनं कोणत्या कंपनीनं का हे इलेक्टोरल बॉन्ड खरेदी केले आणि ते भाजपला दिले याचा नेक्सस जोडला जातोय ना. आणि आता तर युनिक आयडेंटिटी नंबर मिळाल्यामुळं कोण कितीचा बॉन्ड हा कुठल्या माणसाला दिला गेला ह्याची पद्धतशीर आणि सुनियोजित माहिती समोर आली. म्हणजे भारतीय जनता पार्टीला जवळपास 6060 कोटीपेक्षा जास्त रक्कम या निवडणूक रोख्याच्या माध्यमातून मिळाली. मग एवढे पैसे जे मिळाले त्या पैसे कोणत्या धोरणाचा त्यांना आपण काय लाभ पोहोचवला किंवा त्यांचं असं कोणतं काम केलं, अशा घटना उघडकीस आलेत की तपास यंत्रणा म्हणजे ईडीच्या अटक, इकडे ईडीची अटक टाळायची आहे, तिकडे इलेक्टोरल बॉन्ड्स खरेदी केले, इकडे रेड पडली, रेड पडल्यानंतर अगदी 4-5 दिवसामध्ये इलेक्टोरल बॉन्ड्स खरेदी करून ते भाजपला दिले, सगळा मामला खतम. म्हणजे जसं याच्या आधी पक्ष फोडले भारतीय जनता पार्टीत अजितदादा सामील झाले, त्यांच्यावरचा 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचे हे रद्द. म्हणजे भाजपमध्ये सामील झालं, विषय मिटला. भारतीय जनता पार्टीला इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून आर्थिक मदत केली की तपास यंत्रणांनी सुरू केलेला तपास तात्काळ थांबवायचा. आता एक गोष्ट ही महत्वाची आहे की ज्या कंपनीनं एखादं टेंडर दिलं तर ती कंपनी त्या मोबदल्यात काही त्या पक्षाला निधी देऊ शकते, हे सत्य आहे. म्हणजे तो काय ते केवळ भाजपलाच मिळते असं नाही, शिवसेनेलाही मिळालेले आहेत, ममता दिदींच्या पक्षालाही मिळालेले आहेत किंवा सगळ्या बऱ्याचशा पक्षांना मिळतात. ह्याच्यात काही गैर आहे अशातला प्रकार नाही. खरी गैर कुठं? त्यांच्यावरती होत असलेली कारवाई. कारण मेघा इंजिनिअरिंग वर्क्सनं जवळपास 966 कोटी रुपये दिलेत त्यांना. म्हणजे नॅशनल हायवेची नितीन गडकरींनी सांगितलं की कोट्यावधीची 10-12 हजार कोटीची कामं दिलेत. हे सगळं होत असताना या चौकशीमध्ये निवडणूक घोटाळे हे एक प्रकरण आता इथून पुढं भारताच्या आयुष्यात अनेक वर्ष चालणार आहेत. यातल्या प्रत्येक रोख्याच्या पाठीमाग जे भारतीय जनता पार्टीला मिळालेले आहेत, हे जर सरळ दिले असतील तर गोष्ट वेगळी, पण तपास यंत्रणाचा तपास नको आणि ब्याद एवढीही मिटू दे म्हणून जर दिले गेलेले काही जर रोखे असतील तर त्या सगळ्यांच्या वरती चौकशीचा ससेमिरा हा कधीही भाजपला सोडवता येणार नाही, लक्षात घ्या. आणि आता म्हणजे ADR सारख्या ज्या संस्था आहेत, असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स, तर या संस्था याचा अभ्यास सुरू केलाय त्यांनी. कोणत्या ह्याच्यामध्ये कोणत्या कारणासाठी तपास यंत्रणांचा तपास थांबवून त्यांना मदत केली की त्यांना सही सलामत सोडलंय हे बघायला लागले. आणि हे उद्या काय होणार आहे याच्या रीट पिटिशन सुप्रीम मध्ये दाखल होणार आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टी अडचणीत येण्याची शक्यता जास्त. म्हणजे हे निवडणूक रोखे हा एक प्रचंड मोठा घोटाळा होता, हे सुप्रीम कोर्टाने सांगितलं आणि ते रद्दबादल ठरवून करून टाकलं. आता ह्याच्यातला सगळ्यात मोठा आम्हाला सापडलेला एक गंमत सगळ्या समाजाला, 215 कोटी फ्युचर गेमिंग ही एक कंपनी आहे, त्या कंपनीनं एकूण म्हणजे मदत सगळ्या कंपन्यांना 1368 कोटी 1368 crores एवढे इलेक्टोरल बॉन्ड्स म्हणजे निवडणूक रोख्यामध्ये वेगवेगळ्या लोकांना मदत केल्या.
ज्याचा त्यांचा 4 वर्षातला फायदा फक्त 215 कोटी रुपये आहे, ते 1368 कोटी रुपये त्यांनी आणलं कुठं? कुठनं आणले? त्यांचं ऑफिस तर एकदम साधं दिसतंय. आणि मग 1368 काहीतरी हा प्रचंड मोठा घोटाळा आहे. खरी SIT ह्याच्या पाठीमागे लावली पाहिजे होती. खरं तर हे म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या एका चांगल्या न्यायाधीशाला हे चौकशीसाठी नेमलं गेलं पाहिजे. कृपा करून रंजन गोगोई नको असं आमचे काही मित्र म्हणतात. म्हणजे ह्या फ्युचर गेम्स कंपनीनं 215 कोटीचा फायदा आणि मदत 1368 कोटी रुपये काही हजम होत नाही राव, पटतच नाही. म्हणून भविष्य काळात भारतीय जनता पार्टीला जी यातले जे पैसे मिळालेले आहेत ते पैसे म्हणजे काम दिलं म्हणून मिळाली गोष्ट वेगळी आहे, पण तपास यंत्रणांचा ससेमिरा किंवा तपास यंत्रणांनी कारवाई करू नये, ईडीच्या रेड्स पडू नये म्हणून जे दिलेल्या केसेस आहेत, झालेल्या केसेस आहेत, ही त्यांची आयुष्यभराची डोकेदुखी ठरणार आहे. म्हणजे हे <clears throat> जे झालेलं आहे हे चुकीचं झालेलं आहे, म्हणजे तशी माहिती सर्वांना मिळते. आता तुम्हाला 3 गोष्टीतला एक सगळ्यात महत्त्वाचं साम्य, केजरीवालांची अटक, केजरीवाल ऐकत नव्हते म्हणून, मराठा आंदोलकांच्यावर केसेस कारण मराठा आंदोलक ऐकत नाहीत म्हणून, आणि आता जो ईडीचा घोटाळा झालाय याच्यावरती उत्तरच नाही, काय करायचं? कारण हे याच्यामध्ये आहे कोण? Supreme court, DY Chandrachud, आणि नोव्हेंबरपर्यंत, 10 नोव्हेंबरपर्यंत त्यांची कारकीर्द आहे. या काळामध्ये आपण यांच्यासाठी काहीही करू शकत नाही. हतबल झालंय भारतीय जनता पार्टी, हतबल या तिघांच्या समोर. म्हणून हे साम्य या तिन्ही गोष्टीमध्ये केजरीवालांची लोकप्रियता पुन्हा वाढली, मराठा आंदोलकांचं ताकद पुन्हा वाढली आणि ईडीच्या सॉरी जे इलेक्टोरल बॉन्ड्स आहेत, निवडणूक रोखे आहेत, याच्यावरती भारतीय जनता पार्टी आता <clears throat> म्हणजे काहीही करू शकत नाही, हतबल झाले. हे हतबल झालेले हे 3 घटक आहेत. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.